नायक चित्रपटात अनिल कपूरला जसे एक दिवसासाठी मुख्यमंत्री केले होते, त्या पद्धतीने हे राज्य एक दिवसासाठी माझ्या ताब्यात द्या, ईव्हीएम मशीनचा घोळ बाहेर काढतो, असे खुले आव्हान दिले आहे. माळशिरसचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी मंत्री आशिष शेलार यांनी माळशिरस तालुक्यात मुस्लिम समाजाच्या दुबार मतदारांचा मुद्दा उपस्थित केला आहे. त्यानंतर आमदार उत्तम जानकर यांनी मंत्री शेलार यांना हे आव्हान दिले आहे. ईव्हीएम मशीनमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ आहे. मतदानाच्या दिवशी टाईम आणि डेटनुसार प्रोग्राम सेट केला जातो. त्यावर राज्य आणि देश चालतोय. मतदानानंतर मी स्वतः निवडणूक आयोगाकडे दुबार मतदारांबाबत तक्रार केली आहे. त्याचे अजून उत्तर मिळाले नाही. ज्यांनी मतदान केलं त्याची बाहेर यादी का लावली जात नाही? कोणी मतदान केलं ह्याची माहिती मिळत नाही. मतदानाचा 1% घोळ आहे. ईव्हीएम मशीनमध्ये 99% घोळ आहे. हा घोळ कायमचा संपायचा असेल तर नायक चित्रपटातील अनिल कुमारसारखे एक दिवस राज्य माझ्या ताब्यात द्या, मी सगळा घोळ बाहेर काढतो, असे आमदार जानकर यांनी म्हटले आहे.
आता हे राज्य त्या नायक चित्रपटामध्ये अनिल कपूर आहे तसं माझ्या ताब्यात एक दिवस द्या. हा जो मताचा घोळ आहे तो 1% आहे, 99% या मशीनचा घोळ आहे, मशीनचा. आणि या मशीनमध्ये जो प्रोग्राम लावला जातोय टाइम अँड डेट सेट करून त्या निवडणुकीच्या दिवशी, मतदाना दिवशी, आणि त्यावरती हा देश आणि राज्य चाललेला आहे.